नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाची निर्मिती होते आहे आणि उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी दाखवला जात असला तरी देखील फारसा प्रभावी वातावरण डब्ल्यू डीचं उत्तर भारतात अद्याप तयार झालेलं नाही. आपण धावत्या उपग्रही छायाचित्रानुसार जरी लक्ष दिलं तरी महाराष्ट्रात सध्या लगेचच पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज नाही. आपण स्कायमेटमध्ये बघतो एकतीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पाऊस स्कायमेटकडून दाखवला जात होता. आपण आत्ता जर बघितलं तर असं कुठलंही वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही. एक तारखेला अशा प्रकारचं वातावरण दाखवलेलं नाही आहे. दोन तारखेला सुद्धा महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं वातावरण नाही. जवळपास आठ तारखेपर्यंत म्हणजे आठ जानेवारीपर्यंत स्कायमेटने पाऊस दाखवलेला नाही. मात्र महाराष्ट्रात ढगाळ वातावरण हे नऊ तारखेला होईल असं स्कायमेटचा आता अंदाज आहे. दहा तारखेलाही अशा प्रकारचं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे आणि अकरा तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरणाचा अंदाज दिला आहे. म्हणजे थोडक्यात नऊ, दहा, अकरा या तारखांना महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं आणि काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो असा स्कायमेटचा आता अंदाज आहे. म्हणजे याचाच अर्थ हवामानात प्रचंड बदल होत आहेत आणि त्यामुळे जानेवारीत होणारा पाऊस अजून अनिश्चित आहे. E C M W F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये एकतीस तारखेला कोणत्याही प्रकारचं वातावरण दाखवलेलं नाही, जे पूर्वी दाखवलं जात होतं. आता दोन्ही समुद्रात केवळ केरळ आणि तामिळनाडूच्या दरम्यान पावसाळी वातावरण आहे. भारतामध्ये ना डब्ल्यू डी आहे ना पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे एक जानेवारीलापर्यंत तरी पावसाची शक्यता नाही.